महाराष्ट्राच्या प्रगतीत कोणतेही अडथळे येऊ नयेत, अमृता फडणवीस यांचा कोणाला टोला. उपमुख्यमंत्री devendrafadnavis यांच्या पत्नी अमृता फडणवीस यांनी देखील गणरायाला साकडं घातलंय. आज गणेश चतुर्थी असल्याने महाराष्ट्राचा हा दिवाळीनंतरचा सर्वात मोठा सण मानला जातो आणि यानिमित्त अमृता फडणवीस यांनी महाराष्ट्राला जे जे चांगले असेल ते ते मिळो अशी प्रार्थना अमृता फडणवीस यांनी केली आहे. महाराष्ट्राच्या प्रगतीत कोणतेही अडथळे रोडे येऊ नयेत अशीही प्रार्थना अमृता फडणवीस यांनी गणरायाला केली असल्याचं म्हटलंय. आणि याप्रसंगी मीडियाने अमृता फडणवीस यांना गाण्याची देखील विनंती केली, परंतु आपला गळा आज नीट नसल्याने गायला सांगू नका, पण मी एकच म्हणेन की गणपती बाप्पा मोरया.
सर्वांना सर्वांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. खूप सुंदर असा दिवस आहे आज. बाप्पांचं आगमन झालेलं आहे. सगळीकडे सुख आहे, समृद्धी आहे, याचा आनंद आहे. गणपती बाप्पा मोरया.
अ, मैडम, हिंदी में आपसे जानना चाहेंगे का आज का, का ये पर्व कैसा है और का इसके बारे में।
आज बहुत खुशी का दिन है, बाप्पा का आगमन हुआ है, हर तरफ खुशी है, उत्साह है, जल्लोष है, इसका आनंद है. हमारे भी घर पे आज बाप्पा का आगमन हुआ है और बहुत जोर शोर से तैयारियां की हमने और आज पूजन हुआ, उसका बहुत आनंद है.
एक गीत के रूप में हम हम आपसे जानना चाहेंगे,
मॅम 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 तुम्ही
मॅडम, या वर्षीचा बाप्पा
अगर का, गीत के का कुछ स्वर आपसे।
गीत मत बोलिए, आज मेरा गला पूरा गया हुआ है.
मॅडम,
मॅम, खरं तर
मॅम, गणपतीकडे
या वर्षीचा बाप्पा खास आहे,
खरं तर मॅम
काय नेमकं मागणी केलेली आहे, काय विधान?
कारण विधानसभा निवडणुका तोंडाकडे आहेत. बाप्पाकडे नेमकं काय साकडं घातलेलं आहे?
बाप्पांकडे एवढंच साकडं घातलेलं आहे की महाराष्ट्रासाठी जे सर्वात चांगलं असेल ते व्हावं, महाराष्ट्र प्रगतीपथावर पुढे निघावं आणि त्यात कोणतेही रोडे न यावे, हे सगळे रोडे दूर व्हावे.
मॅम, सर्व खरं तर सर्वात मोठा प्रेक्षक वर्ग प्रत्येक सणाला तुमचं काहीतरी ऐकायला उत्सुक असतो.
लाडकी बहीण योजना परत.
यंदा काही गाताल का?
मी नक्की गायली असती, मी दरवेळेस गाते. आज माझा घसा पूर्णपणे गेलेला आहे, पण मी सगळ्यांना एवढंच म्हणीन, गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. गणपती बाप्पा मोरया.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.